नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या
रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाईड नेहमीच समाजातल्या गरजू लोकांना योग्य ती मदत करत असते. रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाईड कुपोषित बालकांच्या निरोगी आयुष्यासाठी कार्यरत असून मुरबाडमधील आदिवासी पाड्यातील कुपोषित मुलांना दर महिन्याला रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाईड तर्फे पोषक आहार दिला जातो. कुपोषित बालकांच्या आरोग्यासाठी रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाईड करत असलेल्या कार्यासाठी निधी उपलब्ध व्हावा या उद्देशाने रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाईड शुक्रवार दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी संध्याकाळी 7:30 वाजता अत्रे रंगमंदिर, कल्याण येथे सुरमई शाम या सुरेल संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. याचे निवेदन सुप्रसिद्ध निवेदिका मंगला खाडीलकर करणार असून या कार्यक्रमाचे प्रमुख गायक अर्चना गोरे, मंदार आपटे आणि पल्लवी पारगावकर ह्या आहेत. कुपोषित बालकांच्या निरोगी आयुष्यासाठी हातभार लावण्यासाठी हा कार्यक्रम रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाईडने आयोजित केला असून या कार्यक्रमाचे देणगी मूल्य 500 व 300 आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाईडचे अध्यक्ष विजय वैद्य, सेक्रेटरी डॉक्टर वर्षा मेहतर, रोटेरियन डॉक्टर अवधूत शेटे हे घेत आहेत.
नमस्कार कल्याणकर रसिक हो. रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाईड अशा काव्यात्म नावानं कार्यरत असलेल्या एका संस्थेच्या वतीनं कल्याणच्या आचार्य अत्रे रंगमंदिरामध्ये येत्या 12 जानेवारीला रात्री 8 वाजता सुनहरी शाम या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या सगळ्यांना जाहीर निमंत्रण देण्यासाठी मी आपल्याशी संवाद साधते. गेली 10 वर्ष कुपोषणग्रस्त बालकांसाठी ही संस्था कार्यरत आहे आणि ज्या निरलसपणानं ही संस्था कार्य करते आहे त्याबद्दल मी आपल्याला वेगळेपणानं सांगायला नको. किंबहुना पूर्ण मुरबाड तालुका हा कुपोषणमुक्त व्हावा म्हणून या संस्थेनं आजवर अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले आहे, वैद्यकीय उपक्रम राबवलेले आहेत. या संस्थेच्या उपक्रमामध्ये आपलाही सहभाग असावा, आपलं सहकार्य असावं आणि आपल्याला श्रवण सुखही द्यावं, हा या कार्यक्रमाच्या आयोजनामागचा उद्देश आहे. या कार्यक्रमात संवादाची सूत्र अर्थातच माझ्याकडे आहेत आणि माझ्यासोबत मंदार आपटे, जो गायक आणि संगीतकार म्हणून आपल्या सगळ्यांचा आवडता आहे, त्याचा सहभाग आहे. या कार्यक्रमाचं संपूर्ण आयोजन आणि सहभाग अर्चना गोरे हिचा आहे.
गंगूबाई काठियावाडी या चित्रपटामध्ये तिनं गायलेली कव्वाली आपल्याला आठवत असेल. हुमा कुरेशी या गुणी अभिनेत्रीवर चित्रित झालेली. तेव्हा ती पार्श्वगायिकाही आहे आणि अनेक उत्तम गीतं तिनं गायलेली आहेत. तिचा सहभाग आहे आणि सोबत आहे आत्ताच्या काळामध्ये आवर्जून जिचं नाव घेण्यात यावं अशी पार्श्वगायिका गायिका पल्लवी पारगावकर हिचा. तेव्हा आम्ही सगळे कलाकार आणि आमच्याबरोबर असलेले अतिशय मोजके आणि गुणवंत वादक कलाकार मिळून ही मैफल आपल्यापुढे सादर करणार आहोत. आठवणींच्या पुलावर आपल्याला जी गाणी भेटतात, जी गाणी विचार करायला लावतात, चिंतन करायला लावतात आणि त्याचबरोबर आपल्याला विलक्षण सुख देतात, हृदयाच्या तारा छेडतात, अशी गाणी ऐकायला आणि त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाईड या संस्थेच्या या सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आपण जरूर या. आपल्या सहकार्याशिवाय आणि आपल्या उपस्थितीशिवाय या कार्यक्रमाला रंगत कशी येणार? तेव्हा आपली सगळ्यांची वाट बघते. तारीख विसरू नका, 12 जानेवारी, स्थळ आचार्य अत्रे रंगमंदिर कल्याण आणि वेळ रात्री 8 वाजता. भेटूच सुनहरी शाम. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.